vaishnavi hagawane प्रकरणामध्ये आता रोज नवनवे खुलासे होत आहेत आणि त्यातच एंट्री झाली आहे nilesh chavhan नावाच्या व्यक्तीची. आता या nilesh chavanचा हगवणे कुटुंबियांशी काय संबंध आहे आणि हे नाव पुन्हा पुन्हा काय येत आहे आपण सगळं बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज वैष्णवीचं दहा महिन्याचं बाळ तिच्या आईवडिलांकडे सुपूर्द करण्यात आलं. पोलिसांनी ते बाळ तिच्या आईवडिलांकडे दिलं, पण पहिले तीन दिवस वैष्णवी गेल्यानंतरचे विशेषतः ते nilesh chavanच्या घरी होतं आणि म्हणूनच हा nilesh chavhan कोण आहे याचा शोध आम्ही घेतला. nilesh chavhan हा सुरुवातीला वैष्णवीच्या नवऱ्याचा म्हणजे शशांक हगवणेचा मित्र असल्याचं सांगितलं गेलं. मात्र आज मयुरीने म्हणजे वैष्णवीच्या मोठ्या जावेने याबाबत खुलासा केला आणि तो खुलासा थोडासा चक्रावून सोडणार आहे. मयुरीच्या म्हणण्यानुसार तो शशांकचा नाही तर तो तिची नणंद असलेल्या करिश्मा हगवणे हिचा मित्र आहे. तो हगवणेंच्या बिझनेसमध्ये पार्टनरही आहे. यासोबतच घरामध्ये जे काही वाद व्हायचे यातले अनेक वाद हे त्याच्या ऑफिसवर म्हणजे कर्वेनगर भागातल्या त्याच्या कार्यालयामध्ये सोडवले जायचे असं सुद्धा मयुरीने माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. कोण आहे nilesh chavhan? nilesh chavhan हा खरं तर गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे. त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत. व्यवसायामध्ये तो हगवणेंचा भागीदार आहे. या nilesh chavanकडे वैष्णवीचं बाळ ठेवल्यानंतर काही दिवसांनी राजेंद्र हगवणेंचे मावस भाऊ असलेल्या पवळ्यांकडे ते देण्यात आलं आणि आज त्यांच्याचकडून ते कसपटेंकडे सुपूर्द करण्यात आलं. मात्र या सगळ्यामध्ये nilesh chavhan हा सुरुवातीपासून सक्रिय असल्याचं म्हटलं जातं. इतकंच नाही तर वैष्णवीची जाऊ असलेल्या मयुरीने सासरच्यांनी केलेल्या छळाच्या विरोधामध्ये पोलिसांकडे जी तक्रार दिली होती त्यामध्ये nilesh chavanचं नाव असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे आता हगवणेंच्या घरामध्ये असलेल्या कौटुंबिक वादामध्ये nilesh chavanही अडकणार का आणि इतक्या कौटुंबिक वादामध्ये शिरण्याचा त्याचा काय रोल होता या सगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.